shree swami samarth. वसुबारसच्या दिवशी आपल्याला गाय आणि वासरूला ही वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या मुलांची भरभरून प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. तर जर तुमच्या घरी गाय असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यामध्ये जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गायही भेटणार आहे किंवा अगदी तुम्ही तुमच्या घरच्या घरी जर तुमच्याकडे गाय वासरूची मूर्ती असेल तर तिथे सुद्धा ही गोसेवा करू शकता. तर याकरता आपल्याला काय करायचं आहे, थोडी हरभऱ्याची जी डाळ असते, जिला चण्याची डाळ म्हणतात, ती भिजत घालायची. त्याचबरोबर आपल्याला एक गुळाचा खडा घ्यायचा आहे आणि अशी ही हरभऱ्याची डाळ आणि गुळ आपल्याला गाईला खायला द्यायचं की अगदी तुम्ही गाईला हिरवा चारासुद्धा खायला देऊ शकतात. आपल्या हातातनं आपल्याला हे गूळ आणि हरभऱ्याची डाळ खायला द्यायची. त्यानंतर गाईला तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. तसेच गाईभोवती आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा.